हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टिफिनसाठी पत्ताकोबीची भाजी बनवणार आहे. हे बघा, छान याला चिरून घेतला आहे. आता मी स्वच्छ धुवून पाणी नितळत ठेवायचं आहे, नंतर फोडणी करायचं आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे कढई ठेवून आणि 2-2.5 चमच मी तेल ॲड केलं. यामध्ये आता आपण मोहरी ॲड करू, लगेच जिरं आणि कांदा, असं बारीक कट केलेला कांदा आहे आणि याला कांद्याला छान परतून घेऊ. यामध्ये कढीपत्ता पण ॲड करू आणि याला छान असं कांद्याला परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये लसणाच्या 2 ते 3 पाकळ्या आहे आणि 2 ते 3 हिरवी मिरची आहे, कमी तिखटवाली. आता यामध्ये आपण छान याला मिक्स करून परतून घेऊ. बत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आता याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. झाला आहे परतून. यामध्ये हळद ॲड करू अर्धा चमच आणि लाल तिखट आवडीनुसार. याला पण छान असं मिक्स करून घेऊ. आणि सिंपल भाजी आहे टिफिनसाठी पत्ताकोबी. मसाले वगैरे काही ॲड करत नाही आहे मी, तुम्ही तसं मसाला ॲड करू शकता. झालं, आता हे मिक्स झालेलं आहे. आणि आता ही पत्ताकोबी मी स्वच्छ धुवून पाणी नितळायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपण ॲड करू. एक पाव भाजी आहे आणि याला आता हे भाजी पूर्ण चिमून जाते नंतर यामध्ये असं मिक्स करून असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण भाजी थोडीशी होऊन जाते चिंबून. मिक्स झालेले आहे. आता आपण याला झाकण ठेवून वाफेमध्ये ठेवू, नंतर मीठ टाकू आपण. 2 ते 3 मिनिट झालेले आहे, बघू आपण. हे बघा, पूर्ण भाजी टम भरून होती, पण आता पूर्ण चिमून गेलेली आहे. आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो ठेवून असं छान भाजीला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणखी थोडी सॉफ्ट होऊन जाते आपली भाजी. याला आणखी मिक्स करून घेऊ.
आणि झाकण ठेवून वाफेमध्ये याला शिजू द्यायचं आहे. छान टिफिनसाठी कामी येते आणि छान टेस्टी पण वाटते पत्ताकोबी सुकी सुकी. झाकण ठेवून आपण होऊ द्यायचं आहे त्याला. 5 मिनिट झालेले आहे स्लो गॅसवर आणि अशी भाजी स्लो गॅसवरच छान मऊ सॉफ्ट होऊन जाते. हे बघा, पूर्ण पाणी वगैरे आटलं आहे. मीठ टाकलं तर पाणी सुटलं होतं. तर आता यामध्ये आपण सांबार ॲड करू आणि तुम्ही भाजी ही कशा प्रकारे चिरू शकता. आता आपण सांबार ॲड करू. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. हे बघा, छान आपली पत्ताकोबीची भाजी तयार टिफिनसाठी. हे बघा, छान झाले. आता गॅस बंद.